सर्वप्रथम सर्वांचे Samaj Katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. Maharashtra किंवा भारत इतिहासात बघायला गेलं तर अनेक महापुरुषांनी जनजागृती करण्याचा अनेकदा प्रयत्न केलेला आहे. मग ती संत परंपरा असो की प्रबोधनकारांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतची जी चळवळ आहे, अनेक वेळा समाजामधील जे वाईट रूढी परंपरा आहे ह्याचा विरोध करण्याचं काम ह्या महापुरुषांनी केलं आणि त्यांना त्या त्या वेळेस विरोध पत्करावा लागला आहे. पण आज देश स्वतंत्र झाल्यानंतर संविधानिक पद्धतीने चालत असताना देखील ही पर परिवर्तनवादी जे विचार आहेत ह्याला इतका कठोर विरोध का होतोय? आताच एक ज्वलंत उदाहरण घडलेलं आहे. सेवानिवृत्ती व्यक्तीच्या आयुष्यातील खूप सुखद दिवस असतो. त्या दिवशी आपण रिटायर झालेलो असतो आणि आतापर्यंत कार्यरत असणाऱ्या प्रत्येकाची आपण शेवटची भेट घेत असतो. या प्रसंगी एका व्यक्तीबरोबर घडलेला जो प्रसंग आहे, सोशल मीडियामध्ये त्यांना खूप ट्रोल केलं गेलं, त्यांचा अपमान केला गेला आहे. आणि विषय काय, तर प्रबोधन करणारी ही पुस्तकं देशाची दुश्मन. प्रबोधन ठाकरे यांचं देवळाचा धर्म आणि धर्माचं देऊळ ही दोन पुस्तकं आपल्या सर्व सहकार्यांना त्यांनी ॲज अ गिफ्ट म्हणून दिली. त्यांचा प्रामाणिक उद्दिष्ट हाच की कुठेतरी निद्रेत असणारे तुम्ही जागृत व्हावे, कुठेतरी प्रबोधन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु हे विचार इतके बोचतात का की हे पुस्तकं थेट त्यांच्या अंगावरती टाकण्यात आली. तर हा प्रसंग ज्यांच्याबरोबर घडला आहे ते राजेंद्र कदम ह्यांनाच आपण विचारू की नक्की प्रसंग घडला काय आहे. नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम.
तर आपण एक सेवानिवृत्ती झाल्यानंतर गिफ्ट म्हणून दिलेली ही पुस्तकं आहेत, त्यानंतर नक्की काय प्रकार घडला, हा कधी घडला, काय पूर्ण नक्की घडलेला प्रसंग आहे तो आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अ, थोडक्यात असं की आमच्याकडे सेवानिवृत्ती होत असताना गिफ्ट देण्याची पद्धत आहे. त्यानुसार मी माझ्या सहकाऱ्यांना प्रबोधनकार ठाकरेंचं देवळाचा धर्म आणि धर्माचे देऊळ आणि अ, देशाचे दुश्मन दिनकरराव जवळकरांची पुस्तकं मी गिफ्ट दिली. माझा उद्देश प्रामाणिक होता की समाजामध्ये आजही प्रबोधनाची गरज आहे आणि ही प्रबोधनासाठी प्रसिद्ध असणारी प्रकाशित पुस्तकं आहेत आणि त्याच्यामुळे मी ही देण्याचा प्रयत्न केला. परंतु ही पुस्तकं दिल्याच्या नंतर कस्तुरबा रुग्णालयातील काही नर्सेस यांनी या पुस्तकाचा बाऊ करून ही पुस्तकं हिंदू विरोधी आहेत, हिंदू धर्माला धर्माचा अपमान करणारी आहेत, त्यांच्या धार्मिक भावना दुखावणारी आहेत, या पुस्तकातले विचार विकृत आणि घाणेरडे आहेत, अशा पद्धतीचे आरोप करून त्यांनी मला माफी मागायला लावली. आणि माझे संबंध त्यांच्याशी चांगले असल्यामुळं मी तिथं Mumbai म्युनिसिपल कामगार संघाचा अध्यक्ष म्हणून पंधरा वर्ष तिथं काम करतो आहे. प्रकाश आंबेडकरांची, प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांची ती युनियन आहे आणि आमच्या युनियनमध्ये पण नर्सेस आहेत, त्याच्यामुळं माझे संबंध सगळ्यांशी चांगले आहेत. आणि असं असताना अशा पद्धतीनं हा प्रकार घडतो आहे आणि मग त्यांनी मला हा जाब विचारून माफी मागायला लावली. मी ही पुस्तकं जी दिली ते पुस्तकं दिल्याने माझ्या माझ्याकडून काही चूक झाली असं मला वाटत नाही किंवा काही गुन्हा झाला असं मला वाटत नाही, त्याच्यामुळे मी माफी मागण्याचा प्रश्नच नव्हता. परंतु ही माणसं माझी आहेत, कारण का मी बहुजन समाजात काम करणारा एक कार्यकर्ता आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवर्तनवादी चळवळीत काम करणारा एक कार्यकर्ता आहे, समता सैनिक दलाचा एक सैनिक आहे आणि त्याच्यामुळं ही माणसं माझी आहेत. ही माणसं नव्हे तर या देशातला प्रत्येक माणूस हा माझा आहे असं मी समजतो. कारण मी ज्या महापुरुषांना मानतो त्या महापुरुषांनी फक्त माणूस हा केंद्रबिंदू ठेवून त्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी मग त्या माझ्या भगिनींची मी तिथं माफी पण मागितली की तुमचं मी तुम्हाला आपलं समजतं असं समजून तुमचे जर भावना दुखवल्या असेल तर मी तिथं माफी पण मागितली. खरं तर माफी मागितल्यानंतर तो प्रकरण तिथं मिटायला हवं होतं, परंतु ती परिचारिका जी आहे त्या परिचारिकेने माफी मागितल्यानंतर, नाव आहे परिचारिकेचं श्रीजा सावंत, यांनी माझ्या अंगावरती पुस्तक फेकून मारलं फेकून मारलं आणि मला अपमानित करण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा अपमान हा माझा नाही तर हा प्रबोधनकार ठाकरेंचा अपमान आहे, दिनकरराव जवळकरांचा अपमान आहे. कारण हे हे थोर विभूती या आपल्या देशामध्ये होऊन गेल्यात आणि यांनी अख्खं आयुष्य समाजाच्या समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी, समाजाच्या समाजात परिवर्तन करण्यासाठी यांनी घालवले. खरं तर हा त्यांचा अपमान आहे आणि तो माझ्या जिवारी खूप लागला. आणि ते तेवढ्यावरच थांबले नाही तर माझा नकळत व्हिडिओ शूट करून त्यांनी प्र प्रचार माध्यमावरती पण टाकला आणि मला बदनाम करण्याचं, मला अपमानित करण्याचं काम केलं. आणि तेवढ्यावरती पण थांबले नाही तर त्यांनी माझं नंतर नेक्स्ट डेला तीस जुलैला माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता आणि तिथं त्या कार्यक्रमावरती पण त्यांनी माझ्यावरती बहिष्कार टाकला. खरं तर बहिष्कार टाकणं खरं तर हे पूर्वी कधी ज्या ज्यावेळी जाती व्यवस्था या देशामध्ये अशी कॉन्क्रीट होती त्यावेळेला घडत होतं, परंतु आधुनिक युगामध्ये, विज्ञान युगामध्ये, लोकशाही राज्यामध्ये खरं तर बहिष्कार टाकणं एखाद्या कार्यक्रमावरती, एखाद्या व्यक्तीवरती, तर हे तर खरंच निषेधार्ह गोष्ट आहे, लांछनास्पद आहे असं मला वाटतं.
नक्कीच संविधानिक आपल्याला जे स्वातंत्र्य आहे, आपण व्यक्ती स्वातंत्र्याविषयी बोलतो, या पुस्तकांवरती जर तुमचा काही आक्षेप असेल, विरोध असेल, तुम्ही जा ना, न्यायिक व्यवस्था आहे, विरोध करा. मात्र शासनाने मान्य केलेली ही पुस्तकं असताना देखील तुम्ही याचा विरोध करताय म्हणजे जर तुमची मानसिकता नवीन परिवर्तन स्वीकारायची नसेल तर मग तुम्हाला अपमान करण्याचाही कुठला अधिकार संविधान देत नाही. नक्की ज्या घटनेचा आमच्या चॅनलच्या वतीने तर आम्ही निषेध करतो ह्या कारणाने या कारणाने कारण की व्यक्तिमत्व स्वातंत्र्य म्हणून त्यांनी आपले विचार देवाणघेवाण करण्याचा प्रयत्न केला. तो विचार तुम्हाला पटत नाही तर नाकारा, परंतु त्याचा अपमान करू नका. हा कुठेतरी एक प्रकारे विचारांचा अपमान आहे, हा कुठेतरी एक चांगल्या कृतीचा अपमान आहे असं वाटतं. सर, आता ह्या प्रकरणामध्ये असं दिसत आहे की मोठ्या प्रमाणात आंदोलनही सुरू आता होत आहेत. जसं की तिकडे मनसे किंवा shivsena जी राजकीय आहेत त्यांनी आता आपली भूमिका मांडायला कुठेतरी सुरू झालेलं आहे. खरं तर हा तीस जुलैचं प्रकरण आहे, पण आज खूप दिवसानंतर जागृती होत आहे. तुम्हाला कसं वाटतं की आपल्या पूर्ण Maharashtra त देखील एका Maharashtra चळवळीतील प्रमुख असणाऱ्या Prabodhankar Thackeray यांनी जी चळवळ केली तिथून हा Maharashtra निर्माण झाला आणि तो Maharashtra निर्माण झाल्यानंतर आता हे शासक म्हणून जे कार्यरत आहेत, शासकीय पदावरती असलेले जे आहेत, त्यांनाही अजून प्रबोधन झालेलं नसावं वाटतं का?
नाही, ऑफकोर्स नाहीच ना, त्याच्यामुळे तर कारवाई झाली नाही ना. प्रशासना खरं तर प्रिमायसेसमध्ये घडलेली ही घटना आहे. मी ड्युटीवरती आहे, ऑन ड्युटी आहे, मी सेवानिवृत्त नव्हतो झालो त्यावेळेला, आणि ते पण सहाय्यक अधिसेविकेच्या कार्यालयात ते होतंय, घडतंय आणि वीस पंचवीस लोक तिथं हजर आहेत, त्यांच्यासमोर होतंय आणि तरी सुद्धा कारवाई होत नाही. आणि प्रशासनाचे प्रमुख आमचे, कस्तुरबा रुग्णालयाचे प्रमुख आमचे डॉक्टर चंद्रकांत पवार हे मला पत्र देतात की हे प्रकरण, आणि ते पण सहाय्यक सुरक्षा अधिकाऱ्याचा अभिप्राय जोडून मला पत्र देतात आणि मला सांगतात पोलिसात जा. खरं तर सहाय्यक सुरक्षा अधिकाऱ्याने सुद्धा हे प्रकरण हे पोलिसाचं नसून प्रशासकीय लेवलवरती याची इन्क्वायरी झाली पाहिजे अशा पद्धतीचा अभिप्राय द्यायला पाहिजे होता, परंतु त्यांनी अभिप्राय दिला की हे प्रकरण पोलिसातलं आहे आणि म्हणून मग त्याचं निमित्त करून मला डॉक्टर चंद्रकांत पवार जे आमच्या रुग्णालयाचे प्रमुख आहेत त्यांनी मला पत्र दिलं की बाबा यांचा अभिप्राय असा आहे तर तुम्ही पोलिसामध्ये जा. आता पोलिसात गेल्यानंतर पोलिसांनी पण फक्त एनसी घेऊन सोडून दिलं. आता ह्यांनी पोलिसात जा म्हणून जो मला सल्ला दिला पत्र देऊन विशेष म्हणजे, याचा अर्थ आम्ही याच्यावरती काही कारवाई करणार नाही हाच त्याचा अर्थ होतो. मग एवढं मोठं प्रकरण, गंभीर प्रकरण असताना सुद्धा जिथं या Maharashtra तल्या महापुरुषांचा अपमान होत आहे असं असताना सुद्धा प्रशासन चे जे प्रमुख आहेत ते कारवाई करत नसून सुरक्षा रक्षकाचा अभिप्रायाच्या वरती मला पोलिसात जा म्हणून सांगतात. ही सुद्धा गोष्ट जी आहे ही ही सुद्धा मला असं वाटतं की निषेधार्हच आहे की
पर पोलिसामध्ये आपण गेल्यानंतर तिथे काही दखल घेतली गेली का?
फक्त एन सी घेतली, बोललो ना मी, फक्त फक्त एन सी घेण्यात आली, त्यांच्यावरती कुठलीही कार एफ आय आर नाही घेतलेला आहे किंवा कारवाई केलेली नाही आहे, त्या फक्त एन सी घेतली.
फक्त एन सी घेण्यात आली.
त्यामुळे पोलिसांनी पण एन सी घेऊन थांबले आणि प्रशासन पण मला पोलिसात जा म्हणून प्रशासनाने पण कारवाई करायला त्यांनी नकार दिला इनडायरेक्टली. असं
सर्व या प्रकरणामध्ये आपल्याला काय वाटतं की एक अधिकारी म्हणून ते चुकलेले आहे, तर त्यांच्यावरती कशा पद्धतीची कारवाई करण्यात यावी?
नाही, माझं तर मत असं आहे की या अशा केसेसमध्ये सगळ्यात पहिल्यांदा निलंबन होतं आणि हे प्रकरण गंभीर आहे, महापुरुषांचा अपमान आहे, एका व्यक्तीचा अपमान आहे, महापुरुषांचा पण अपमान आहे आणि ते पण सार्वजनिक ठिकाणी असं केलं जातो, याच्यावरती ॲट्रॉसिटी सुद्धा होते, लक्षात घ्या. पण त्याच्यावरती काहीच कारवाई होत नाही.
अगदी विषय खूप गंभीर आहे आणि घडलेली घटना खूप निराशा करणार आहे. Maharashtra तील जनतेने, जिथे आपण म्हणतो की Maharashtra किंवा भारत देश आपला प्रगतीला चालला आहे, तिथे कुठेतरी विचाराची देवाणघेवाण करत असताना अशा प्रकारच्या घटना घडतात, हे अत्यंत निंदनीय प्रकार आपल्याला दिसत आहे.
येस मॅम.
आपल्या Samaj Katta या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना फक्त हीच विनंती आहे की आपण हे पुस्तकं जर वाचले असतील तर आपली मतं कमेंटमध्ये टाका आणि ही पुस्तकं देणं कुठल्याही संस्कृतीचा, कुठल्याही विचारांचा अपमान आहे का, यावरती नक्कीच कमेंटमध्ये चर्चा करा.
हर्षदा, हर्षदा, हॅलो मॅडम, मी जितेंद्र गायकवाड बोलतोय. तुमचे तिथे जरा मीडिया मीडिया आहे जरा बाहेर.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला मात्र आमचा एक सवाल आहे की योग्य पद्धतीची मागणी, योग्य पद्धतीची कारवाई जर आपल्याला करता येत नसेल तर नक्कीच आपण संविधानिक विचारावर चालता का, हा गंभीर विषय आहे.
मग तुम्ही येताय का इकडं?
तर मी आपल्या सर्वांची इथे रजा घेतो. हा प्रकार जो घडलेला आहे हा Maharashtra ला परत एकदा विचार करण्यासाठी भाग करणारा विचार आहे, कारण ह्या सर्व महापुरुषांनी परिवर्तनासाठी अनेक पावलं उचलली आहेत, तरी देखील आज ते महापुरुषांचे परिवर्तनवादी विचार Maharashtra स्वीकारत नाहीये का, हा एक गंभीर प्रश्न आज निर्माण होत आहे. मी संघरत्न झेंडे इथेच थांबतो आणि नक्कीच या व्हिडिओवरती आपली प्रतिक्रिया द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मी तर म्हणेल शासनापर्यंत पोहोचवा की शासन आता तरी जागे हो. नमस्कार, जय.